नववर्ष सुरक्षित आणि जबाबदारीने साजरे करा, पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांचे आवाहन. 31 डिसेंबर आणि नववर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवर पेण पोलीस ठाणे हद्दीत नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केला आहे. शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पेण पोलीस सज्ज झाले असून नागरिकांनी नववर्ष सुरक्षित आणि जबाबदारीने साजरे करावे, असे आवाहन पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी केले आहे. पेण खोपोली बायपास, जुना पेट्रोल पंप, नगरपालिकेचा नाका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पाम बीच रोड आणि बोरगाव या ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे. तसेच ग्रामीण भागातील वरसई आणि खरोशी विभागात वाढीव गस्त नेमण्यात आली आहे. या बंदोबस्तासाठी 8 अधिकारी, 54 पोलीस अंमलदार, 8 होमगार्ड आणि 3 वाहतूक पोलीस अंमलदार तैनात करण्यात आले आहेत. हॉटेल, ढाबे, लॉजिंग, चायनीज कॉर्नर, रिसॉर्ट आणि फार्म हाऊस येथे अंमली पदार्थ सेवन आणि इतर गैरप्रकारांवर पोलिसांची करडी नजर असणार आहे.
31 डिसेंबरच्या आदल्या दिवशी रात्रीला, नवीन वर्ष स्वागताच्या दिवशी आणि दिवसांमध्ये तरुण तरुणांनी जे मोटरसायकल चालवतात, कुठल्याही परिस्थितीमध्ये दारू पिऊन गाडी चालवणार नाही. दुसरी गोष्ट ड्रंक अँड ड्रायव्हिंग, दारू पिऊन, आणि दुसरी गोष्ट रॅश ड्रायव्हिंग. रॅश ड्रायव्हिंग आढळल्यास आपल्यावरती कारवाई करण्यात येईल. त्यानंतर ट्रिपल सीट, चौथा म्हणजे अंडर एज. ह्या गोष्टी अंडर एजमध्ये मी मोस्टली पालकांना विनंती करू इच्छितो की आपल्या पाल्यांना गाडी देताना त्याचं वय, त्याच्याकडे लायसन आहे किंवा नाही याची काळजी घेऊनच त्याला बाईक देणं गरजेचं आहे. तरुण तरुणींनी ह्या गोष्टींवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण नवीन वर्षामध्ये काही ठिकाणी काही पार्टीचे आयोजन वगैरे असं केलं असणार. प्रत्येक हॉटेल्स, प्रत्येक फार्म हाऊस चेक केले जाणार आहेत. त्यासाठी आम्ही पेण पोलीस स्टेशनमार्फत 10 अधिकारी, 100 अंमलदार कार्यान्वित करण्यात आलेले आहे. आम्ही प्रत्येक चौका चौकामध्ये नाकाबंदीचं आयोजन केलेलं आहे.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.